लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंठाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी महिलांकडून पन्नास रुपये घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून या व्हिडिओची शहाणिशा करण्यात आली होती आणि या प्रकरणात तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे तसेच या तलाठ्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे लाडकी बहीण योजना ही राज्याची महत्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी तातडीनं कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे आदेश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहेत सर अमरावती जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यात एक तलाठी जो आहे तो पन्नास रुपये मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुमच्यापर्यंत तो पोचला काय आणि प्रशासनेवर काय कारवाई करणार आहे कालपासून एक अमरावती जिल्ह्याच्या वरूड तालुक्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होत होता ज्याच्यात एक तलाठी पैसेची मागणी करत होता त्याची शहानिशा करण्यात आली आहे चौकशी करण्यात आली आहे तहसीलदार एचडीएम मार्फत त्याची चौकशी झाली आणि त्याचा तथ्य ठरला म्हणून त्या तलाठीला आता सस्पेंड करण्यात येत आहे करण्यात आलेलं आहे आणि त्या तलाठीवर एफ आय आरसुद्धा करण्यात येत आहे कारण की एक गंभीर प्रकरण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहन एक महत्वाकांक्षी योजना आहे शासनाची यात महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यांना एक आधार मिळतो ह्यामुळे आणि त्यांना ह्या योजनाचा लाभ घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्स घेण्यामध्ये घेण्यासाठी किंवा त्यांना अर्ज करण्यासाठी कुठली प्रकारची अडचण होणार नाही याच्यासाठी आम्ही सक्त सूचना आमची यंत्रणाला दिली आहे तहसीलदारांना सूच सूचना देण्यात आली आहे की दाखले देण्यात कुठली प्रकारची दिरंगाई किंवा विलंब नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना नाही झाला पाहिजे महिलांना काय आव्हान करू नसू महिलांना आवाहन करायचं आहे की जे महिला पात्र आहे या योजनेसाठी त्यांनी पुढे येऊन अर्ज करायचा आहे हे अर्ज ते अंगणवाडीमार्फतसुद्धा करता येते किंवा गावात सेतु केंद्र है अपने सरकार केन्द्र है तैसुद्धा करता है या योजना अंतर्गत योजनाअर्गत जे का ही दाखले लगता जब तक दाखले हैं तो तत्काल अर्ज कर दाखिल न सेल तो सेतु केन्द्रा कि आप सरकार केन्द्रा अर्ज करावे आम्च यंत्र सूचना सूचना है कि हे दाखलेना तत्काल उपलब्ध करूँ दिए जा रहा है यह का हाला एक पंद्रह जुलाईपर्यंत रजिस्ट्रेशन की कालावधि है या दरम्यान त्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना पहिला हप्ता मिळून जाईल याचे नंतरही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू राहणार आहे मात्र आपला उद्देश आहे की या, या दरम्यान जास्तीत जास्त, जास्त महिलाने रजिस्ट्रेशन करून घ्यावे फॉर्म भरून घ्यावे सर महिलांची आता मोठी गर्दी होत आहे महिलांचा कालावधी कमी आहे तसं तुम्ही काही सरकारकडे काही महिलांची मागणी जिल्हाधिकारी म्हणून काही पाठपुरावा करणार आहेत का आता कालच आमची सी झाली आहे शासनासोबत मंत्री महोदयांनी विसी घेतली होती आणि ह्या योजनेसंदर्भात अजूनही चर्चा चालू आहे की लोकांना जे लोकांना स्वस्त करण्यासाठी अजून काय काय चेंजेस करता येते कदाचित कर अजून पुढे चेंजेस येऊ शकतात लेकिन सध्या आमचा उद्देश हेच आहे की या योजनामध्ये लाभार्थींची संख्या खूप जास्त आहे म्हणून गर्दीसुद्धा होत आहे लेकिन ज्यांनी आज केला ज्यांना के दाखला पाहिजे ते त्यांना पन पंधरा जुलैपर्यंत पर्यंत किंवा त्याचे पूर्वी दाखला नक्की देण्याचा आमचा मानस आहे आणि उद्देश आहे त्याच्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा काम आहे सर आता गर्दी वाढल्यामुळे डोंबिसशीयर असेल किंवा उत्पन्नाचा दाखला या कागदपत्र मिळवण्यासाठी टाकली मिळवण्यासाठी वेळ लागणार असल्याचं महिलांचं म्हणणं आहे त्यामुळं आठ ते दहा दिवस वेळ जाऊ शकतो आहे काय काय कागदपत्र त्यामुळं मुदत वाढवली पाहिजे असून तर जे मागणी आहे सुद्धा शासनाला कळवण्यात आलेली आहे आणि असा नाही आहे की पंधरा जुलैपर्यंतच त्यांना रजिस्ट्रेशन करता येते ह्याच्यानंतरही रजिस्ट्रेशन चालू राहणार आहे रजिस्ट्रेशन कधी बंद होत नाही आहे आपला उद्देश आहे की पंधरा तारखेपर्यंत सर्वांचा करून घ्या जेणेकरून त्यांना लवकर लाभ मिळेल लेकिन त्याच्यानंतरही त्यांचं रजिस्ट्रेशन करता येते आणि जे लोकांची मागणी आहे महिलांची मागणी आहे तीसुद्धा शासनाला कळ करण्यात आलेली आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी